दुर्दशा दुर्दशा झाली. म्हणून आपण काय लक्षात घ्यायचं आहे की आम्हाला आमच्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची आहे. ज्ञानदर्शन स्वरूप सोडून आम्हाला बाहेरचं काहीच नको. मी खरे देवशास्त्र गुरुच भजेन, खोटे देवशास्त्र गुरु नाही. सगळे चाललेत म्हणून आपण चाललोय असं म्हणतो ना आपण, सगळे चाललेत सगळे चला म्हणलेत म्हणून आपण जातो. तर स्नेहाने काय म्हणलं आहे, आशा भय स्नेह आणि गारव ह्याच्या निमित्तात कोणत्याही निमित्तात जर आपण खोटे देवशास्त्र गुरु भजलो तर आपल्याला काय होते, सगळी दुर्दशाच दुर्दशा होते. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की मला खोटे देवशास्त्र गुरु भजायचंच नाही. म्हणून परीक्षा काय करायची, परिग्रह जर ठेवला मुनी आणि आर्यिकेने चष्मा, तर ते शास्त्राप्रमाणे काय झालं, चुकीचं झालं. महाराजांचं काय सांगितलं की महाराजांनी थोडंसं डोळ्याला कोशामधलं बारीक अक्षर दिसणं, अंधुक झाली दृष्टी किंचित. त्यांना काय रोजच्या ह्याच्यात नडत नव्हतं, पाहून चालण्यामध्ये वगैरे, पाहून आहार घेण्यामध्ये काहीच नडत नव्हतं, फक्त ते कोशातला अगदी बारका शब्द दिसेना म्हटल्यावर त्यांना लक्षात आलं की आपले डोळे आता आपल्याला काम देणार नाहीत. म्हणून त्यांनी लगेचच काय केलं, बारा वर्षाची नियम संलेखना घेतली नातेपुतेत. नंतर सोलापूरला गेले. सोलापूरला गेल्यावर दृष्टी सुधारली, पण ते नेमकं ब्रेन ट्यूमर झाला आणि त्यामध्ये त्यांनी काय केलं, साधलं स्वतःचं. म्हणजे यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की त्यांना चष्मा परिग्रह बिलकुल वापरायचा नव्हता. आणि आपण कोणाचे शिष्य, वीरसागरांचे नाही ना,
वीरसागरांची.
वीरसागर महाराजांचेच आपण शिष्य असलो तर आपण असे जे चुकीचं वागतात त्यांना आपण अनुमोदना देणार नाही. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण जितकं शुद्ध स्वतः पाळतो तितकंच आपल्याला काय आहे की आत्ता पण चांगले संस्कार झाले आणि पुढं पण झाले. आणि जर आम्ही चुकीचं वागलो तर आत्ता पण आम्हाला संस्कार चुकीचे झाले आणि पुढं मुनी झाल्यावर पण आपण काय करणार, चुकीचंच वागणार. म्हणून आम्हाला चांगले संस्कार करायचे आहेत, शुद्ध संस्कार करायचे आहेत.
आता आम्ही धर्मभावना घेतली ते म्हणजे काय अर्थ पाहिजे?
आणि
बारा भावनामध्ये धर्मभावना, शेवटची धर्मभावना घेतली होती, त्याचा अर्थ पाहिजे होता.
सांगितलं असेल ना,
अजून काय विषय सुरू झाला होता, अजून नव्हता काय सांगितलं, अजून नाही काय सांगितलं सांग.
थोडं सांगा.
तर काय सांगितलं मी मग, तर खरे देवशास्त्र गुरुच भजेन. आणि आपण एवढ्या लांब जाऊन काय केलं, पैसे खर्च करून आपण पाप बांधून आलो. म्हणजे आपल्याला एकतर इथं गेलं आपण पंढरपूरला वगैरे तरी दोष लागला, तिथं गेलो तरी दोष लागला. आणि आपल्याला घरातले काय म्हणतात, बरं कुठं फिरत नाही, जाऊ तेवढं तर फिरून या. मग तेवढं फिरून या म्हटलं तर काय झालं,
विशाल.
विशाल पण म्हणलं का जा म्हणून?
ओके.
हां,
आता इथं बसण्यापेक्षा आपलं थोडंसं देवदर्शन पण होतंय, सगळं होतंय.
अहो देवदर्शन करायचं तर आपलं इतकं मोठं छान मंदिर आहे, तिथं वर खाली वर खाली करायचं, आत जायचं तितक्या वेळा करायचं. म्हणजे आपल्याला इथं इतकं चांगलं मंदिर असताना आपण कुठंतरी उगीचच भरकटत चाललोय. आणि काय सांगितलं, पहिल्यांदा तर तिथं काय जास्त नव्हतं मूर्तीवर वगैरे, आणि आता तर हे सगळे त्यागी गेले आणि सगळं मूर्तीवर सुद्धा काय केलं, भरपूर परिग्रह ठेवला. आणि जर मूर्तीवर परिग्रह ठेवला तर ती मूर्ती काय झाली, वंदनीय राहिली नाही.
सर.
म्हणून काय सांगितलं की मूर्तीवर फुलं वगैरे चंदन लावलं तरी सुद्धा दोष लागला. तर त्याच्यामध्ये दिलं सर्वार्थ सिद्धीमध्ये की चंदनसुद्धा काय आहे, परिग्रह आहे, आणि ते मूर्तीला लावायचं सगळीकडं, आणि त्याशिवाय मूर्तीचं दर्शन करायचं नाही म्हणतात खूप जण त्यागीसुद्धा. तर हे सगळं काय झालं, चुकीचं झालं. तर मूर्ती कशी पाहिजे, जिन प्रतिमा जिन सारखी, जिन प्रतिमा ही जिन भगवंतांसारखी म्हणजे वितरागच पाहिजे. आणि आपण त्याच्यावर परिग्रह लावून केलं तर काय झालं, चुकलं. मग इथं पण करता का सकाळी प्रक्षाळच्या वेळेस काय चंदन फुलं वगैरे मूर्तीला?
नाही.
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 नाही नाही.
पण त्या पाण्यामध्ये काय टाकायचं ते काय असतं,
नाही.
नाही नाही नाही.
गेलं.
पाणी नुसतं पाणीच असतं का
पाणी असतं.
हां,
ते? थांबा की मला आठवना नाव काय,
काय करायचं पाण्याचं?
आणि काय टाकतात
लवंग.
लवंग, चंदन वगैरे.
म्हणताय.
लवंग नाही ते
केशर. अष्टगंध.
अष्टगंध नाही, पाण्यात काय टाकतात
प्रक्षाळाच्या पाण्यात काय टाकतात नाही?
असंच राहतं का?
भगवंतांचा प्रक्षाळ काय नसते टाकत.
नाही, ते तर नाही.
आपल्या इथं टाकत नसेल, पण खूप ठिकाणी ते टाकतात. जयपूर सोनगडवाले सुद्धा, अध्यात्मिक क्षेत्रातले लोकसुद्धा तसलं
नाही.
काय टाकतात?
टाकतात.
हम्म.
हं.
हां,
काय असेल?
काय नाही टाकत आपण, तेच की आपण नाही
इथं टाकत नाही आपण, पण
हा.
टाकत.
वास येतो का काय?
सगळे आणि चांगलं उत्साहाने करायला आता सगळे मंदिरात प्रक्षाळाला सगळी पोरं असतात जवळपास.
तर ते तर फक्त पाणीच, आणि ते पण पाणी कसं की जर समजा आपण अठ्ठेचाळीस मिनटापेक्षा जास्त ते गंधोदक वापरणार असेल तर गरम केलेलं शेगडीवरचं. शेगडी आहे का मंदिरात आपल्या?
नाही.
हो.
शेगडी आहे खाली, म्हणजे ती ह्याची नाही, गॅसची शेगडी नाही.
खाली खाली.
हम्म.
आता
होय.
तर शेगडी म्हणजे शेगडी सोहळ्यात वापरतो की नाही शेगडी आपण, तसली शेगडी असेल तरच ते शुद्ध झालं. गॅसची शेगडी वापरली तरीसुद्धा ते सगळं काय झालं, अशुद्ध झालं. म्हणून आपल्याला ज्ञान झाल्यावर आपण काय करतो की सगळं शुद्ध पद्धतीने करतो. आणि प्रक्षाळ करताना असं कसं करतो प्रक्षाळ, फक्त थोडंसं पाणी मस्तकावर सोडलं आणि मस्तकावर सोडून ते इथपर्यंत आलं पाणी, आणि तेच कापडात टिपून संपूर्ण मूर्ती त्याच्याने पुसून घेतली. आणि एकदा खाली कापड गेल्यावर परत ते वर लावायचं नाही.
नाही.
माहीत आहे ना हे सगळ्यांना?
हं.
आणि एका मूर्तीचं दुसऱ्या मूर्तीला पण लावायचं नाही.
नाहीच लावत.
तर हे सगळं नीट केलं तर प्रक्षाळ झाला, आणि कसं पण आपण केलं तर तो खऱ्या प्रक्षाळ पण झालेला नाही. म्हणून आपल्याला सगळं नीट माहिती पाहिजे. आणि
हे आधी आणि मनन नसते प्रक्षालला.
हं?
आधी आणि मनन प्रक्षालला नसते.
कोण आधी आणि म्हणून
मी
तर प्रक्षाळा कितीच आपल्याला जवळ मंदिर आहे, जायचं. हां, आणि एक परत सगळ्यांनी एक एक चंबू ओतायचा भगवंतांवर, तर ते पण काय झालं, तसं करत नाही ना,
नाही नाही, थोडं थोडं ओतायचं.
थोडं नाही, एकदाच, एकानीच.
म्हणजे एका मूर्तीवर थोडंसं, दुसऱ्या मूर्तीवर थोडं असं.
पण एकानी एका मूर्तीलाच फक्त ओतलं, दुसऱ्या मूर्तीला आता गरज असली तर मग दुसरी मूर्ती घ्यायची.
मग
पण आपल्याला करायचं म्हणून मूर्तीवर सारखं ओतत राहिलो, मग तुमच्या अंगावर सुद्धा कुणीतरी सारखं तुम्हाला अंगावर पाणी टाकलं की एक तांब्या चालेल का? म्हणजे आपण तिथं म्हणून काही येड लागलं का तुम्हाला आमच्या घरा अंगावर टाकलं, मग भगवान बाप्पा बसलेत म्हणून भगवंतांवर टाकायचं का? तर एका मुलाने आईला लाख रुपये दिले आणि लाख रुपये देऊन सांगितलं की तू माझी लहानपणी खूप सेवा केली, ह्याचं मी तुला लाख रुपये देऊन टाकले. देऊन टाकले म्हणजे तिला इतकं वाईट वाटलं की सेवेचं काही पैशातनं मोल मो मोजमाप होतं का?
नाही.
बिलकुल नाही. आणि तिला इतकं वाईट वाटलं की तिनं काय केलं की तो रात्री झोपला होता, त्याच्या गादीमध्ये एक तांब्या पाणी टाकलं, दुसऱ्या दिवशी दोन तांबे टाकलं, तिसऱ्या दिवशी तीन. आता मात्र तो चिडला, कारण आई तर ज्ञानी आहे आणि असं का करायला लागली आहे वेड्यासारखं, म्हणून तो चिडला आणि तो म्हणतो तू का असं करते आहे? ती म्हणते तुला समजावं, आपलं घर गळत होतं आणि मी तुला मांडीवर घेऊन रात्र रात्र काढली आहे आणि सगळं माझं भिजायचं, पण तुला भिजू नये म्हणून मी मांडीवर घेऊन बसत होते आणि त्याचं तू मोजमाप करू लागलाय लाख रुपयातनं.
हम्म.
होईल का मोजमाप लाख रुपयातनं?
नाही.
मग त्याला कळलं की आपण किती चुकीचं केलं. मग त्याने आईची क्षमा मागितली. म्हणजे यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपण असं पैशातनं सेवेचं मोजमाप करू शकत नाही. म्हणजे यातनं आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे की आम्ही आमच्या ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तर आम्हाला ही खोटी बाहेरची रुची राहणार नाही.
नाही.
म्हणून तिथं त्याला समजायला पाहिजे म्हणून आईने तो प्रयोग केला. आईला काही गादी ओली करायची होती, त्याला ओलं करायचं होतं नव्हतं, पण कसे ते वेदना असतात थंडीचे, आणि गारठ्यात ती बसून त्याला सांभाळत होती आणि त्याचं तो म्हणतो एक लाख रुपये घे, तू सेवा केली. आणि मग त्याला लक्षात आलं की आपण असं केलं, हे चुकीचं केलं. मग आपण सुद्धा लक्षात घ्यायचं, लहानपणी आपल्याला आईवडिलांनी काय केलेलं असतं, डोळ्याचा दिवा, हाताचा पाळणा आणि असं सांभाळलेलं असतं.
हम्म.
आणि त्या आईवडिलांना आपण आता कसं वागवत असतो, एकदम बेस्ट.
जरा असं उलटं बिलटं काही बोलत नाही ना, जरा पण नाही. कुठलं काम सांगितलं तर काय म्हणतो, नंतर नंतर नाही, अंतर वाढतं. नंतर कधी म्हणायचं नाही, लगेचच. आत्ता सांगितलं की लगेचच आपण करायचं. आणि असं जर केलं तर उपयोग आहे. आणि नंतर करतो नंतर करतो म्हणलं तर तुम्हाला जेवायचं नाही म्हणले, नंतर वाढते म्हणलं तर चालतंय का? म्हणून चालत नाही ना. म्हणून आत्ता आपल्याला ते भांडं पाहिजे आईला, आणि ती मागते आणि आपण म्हणतो थोड्या वेळाने देतो, उठल्यावर देतो, मला आता कंटाळा आला आहे, आता कशाला मी तुला देऊ, असं म्हणतो. तर हे काय झालं, चुकीचं झालं. म्हणून नंतर कधी म्हणायचं नाही. आणि घरी गेल्यावर आज आईवडिलांची काय करायची, क्षमा मागायची, आम्ही तुमच्याशी नीट वागलो नाही, चुकलं. मग अशा रीतीने आपण भाव जर आपले चांगले ठेवले तर आपल्याला तत्त्व समजून जीवनात उपयोग आहे. आणि भाव जर आपण चांगले ठेवले नाहीत तर आपल्याला तत्त्व समजून जीवनात उपयोग नाही. म्हणून आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे की आम्ही खरे देवशास्त्र गुरुच भजणार, खोटे देवशास्त्र गुरु भजणार
नाही.
हम्म.
नाही. आणि हे जर आपल्याला समजलं तर आपण काय करू शकतो, कुठं पण सगळे चालले तिथं जात नाही. मग किती तर सोलापुरात तर किती त्यागी येत होते, पण महाराज कसे असायचे की अलिप्त. प्रथम प्रथम त्यांनी त्यांना संबोधन करण्याचा प्रयत्न केला, ध्यान करा वगैरे, पण सगळ्यांची घाई काय आहे, महाराज उन्हातनं त्यांना भेटायला जायचे त्या मंदिरात दुसऱ्या, आणि ते म्हणायचे आम्हाला तिकडचं दर्शन करायचं, म्हणून ते निघून जायचे. मग शेवटी महाराजांना इतकं वैराग्य झालं की म्हणाले याच्या पुढं तर कोणी जर मला विचारायला आलं ध्यान कसं करायचं तर मी सांगेन, मी होऊन कोणाला सांगायला जाणार नाही.
नाही.
मग अशा पद्धतीने काय असतं की आपल्याला हे सगळं मिळालं आहे, कसं ध्यान करायचं, कसं अनुभूती घ्यायची, आणि मिळालं असून सुद्धा आपण काय करू लागलो, खायचं प्यायचं मौज मजा करायचं किंवा खोटे देवशास्त्र गुरु भजायचं, असं केलं तर चुकलं. आणि कधीसुद्धा सहाव्या गुणस्थानापासून स्नान संपलं, म्हणजे मुनिअवस्थेपासून स्नान संपलं, मग ते पाय दुधाने धुवायचं, पाण्याने धुवायचं, पाण्याने सुद्धा चालत नाही. काही गरज आहे का? काहीच गरज नाही. पण हे सगळं काय चाललं आहे आता, लोक देखादेखी करायला, आणि परत त्याच्यामध्ये पैसे मिळवायचे की चढावा करायचा, मग काय साठ हजारचा एक चढावा, अमकं तमकं काय सोलापुरात तर काय काय म्हणतात लाखाने गेलेत असे चढावे. मग हे सगळं काय आहे, चुकीचं आहे.
तिथे किती झालं सांग की तुझं?
हां,
हम्म?
तिथे किती झाले सांग.
नव्हतं तिथे.
होय.
चढावे.
हम्म.
काय सांग? हा यश पण गेलता अण्णा.
तिथं किती झाले चढावे मग?
नव्हते.
चढावे नव्हतंच काय.
अजिबात नाही. तुम्ही जायच्या आधी सगळं संपलं असेल.
नाही नाही.
<laughs> हां,
सांगितलं
नाही, त्यांनी नाही घेतलं.
नाही, त्याने नव्हतं घेतलं.
हम्म, एक जणांनीच केलं सगळं.
सगळे एका
एकदा
एकाच जणाने केलं.
हम्म.
एका जणांनी केलं.
मला काही नीट ऐकवलं नाही.
एकच माणसानं केलेलं सगळं.
हम्म.
त्याने काय चढावे वगैरे काय काय नाही कोणाकडे.
हां, मग एकटा आहे म्हटल्यावर तो स्वतः खर्च करणार म्हणजे आलाच की परत तिथं देण्याचा प्रश्न. म्हणून आपल्याला काय आहे की आम्हाला फक्त आमचा आत्माच खरा निश्चयनयाने वंदनीय आहे, अनुभूती घेण्यायोग्य आहे. आणि बाहेरचे खरे देवशास्त्र गुरुच आम्हाला विकल्पाच्या भूमिकेत वंदनीय आहेत. म्हणून मूर्तीला चंदन लावलं, परिग्रह लावला, काय फुलं ठेवली मूर्तीवर, तर ती वंदनीय राहिली नाही. मग तिथे गेल्यावर आपण त्या मूर्तीवर सगळं होतं ते नमस्कार केला ना,
नव्हतं काय
नव्हतं काहीच. आम्ही गेलेलो तेव्हा तर नव्हतं आम्ही बघितलं. नंतर
पूर्ण काही सुद्धा नाही, एक कणभर पण नाही.
काहीच नव्हतं असं.
ते जलाभिषेक करतात म्हणजे
म्हणजे मागं डिक
नाही नाही, पण असं जवळ जाऊन बघितलं का चंदनाचा एक एक बोट लावलाय किंवा पाकळ्या त्या
गोदा. नव्हतं.
नाही नाही मूर मूर्तीवर काहीच नव्हतं.
गुलाबाच्या,
काहीच नाही.
मूर्तीपाशी किंवा मूर्तीवर काहीच नव्हतं.
ते तुम्ही आलाय म्हणून त्यांनी टाकलं.
<laughs> आम्ही जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तर काही नव्हतं एकदम.
पण आपण
त्यांनी स्वतः करत नाही त्याचा पुरस्कार.
हम्म.
हम्म.
हं?
नाही करत
त्यांनी स्वतः करत नाही. कोणी केलं तर अडवत नाही.
कोण? हम्म.
नाही.
मग ते पण चुकीचं झालं ना.
हम्म.
कोण केलं तर अडवत नाही म्हटल्यानंतर त्याची हिंसा झालीच की नाही.
हम्म.
हम्म.
तर त्याच्यामध्ये अनंत जीवांची हिंसा होते गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये वगैरे, आणि तसलं वापरलं तर सगळा काय लागला, दोष लागला.
देवावर नाही टाकले, पण त्यांच्यावर टाकले की फुलं
हां, आणि
महाराज
पाकळ्या.
त्यांच्यावर टाकलं तरी सुद्धा काय झालं,
महाराजांच्या
कोणावर?
तिथं महाराजांच्या तिथं
महाराजांना
नाही.
असं
काय हेलिकॉप्टरने टाकले का फुलं तर?
आत ती ही टाकलेली कागद तसले फुलं कुठे?
फुलं
कागदाची फुलं होती.
मग ते तरी कशाला पाहिजे?
काय
म्हणजे त्याच्यात पिठाचा कोंबडा करून मारला तरी दोष काय लागला,
हम्म.
हम्म.
कोंबडा मारल्याचा. तसंच आपल्याला फुलं वापरायची आहेत, मग ती चांगली मा नकोत म्हणून ही असली वापरली फुलं, तरीसुद्धा काय लागला, दोष लागला.
झालंच काय.
म्हणून आपण काय लक्षात घ्यायचं आहे की असलं करायचं नाही. म्हणून धर्मभावना म्हणजे काय, वस्तू स्वभाव धम्मो, वस्तूचा स्वभाव धर्म आहे. मग धर्म म्हणजे ज्ञानदर्शन स्वभाव जीवाचा, हा धर्म जीवाचा. आणि आपल्याला काय वाटतं, पूजा केली, दान केलं, सगळं केलं आणि धर्म झाला. धर्म झाला का? तर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर खरा धर्म झालेला नाही.
नाही.
म्हणून मी जीव आहे, जाणणारा आहे, असं आतमध्ये आपण स्वतःला जाणलं तर आपल्याकडनं खरा धर्म सुरू झाला. आणि स्वतःला जाणलं तरच आपण मोक्षमार्गस्थ होऊ शकतो. स्वतःला जाणलं नाही तर होत नाही. म्हणून भिंत म्हणावं लागत नाही, जाणतो. फरशी म्हणावं लागत नाही, जाणतो. डोळे झाका, स्त्री आहे म्हणावं लागत नाही, जाणतो. पुरुष आहे म्हणावं लागत नाही, जाणतो. मग तसं मी ज्ञानमय आहे असं आपण स्वतःला जाणलं तर आपण काय होतो, आनंदाला प्राप्त होतो. म्हणून दृष्टी, दृष्टी म्हणजे सम्यक दर्शन आपल्याला झालं तरच आपण काय करू शकतो, मोक्षमार्गस्थ होतो. सम्यक दर्शन झालं नाही तर आपण मोक्षमार्गस्थ होऊ शकत नाही.
नाही.
म्हणून काय सांगितलं की सम्यक दर्शन ह्याच्याविषयीची एक गोष्ट आहे छोटी, की डोळ्यांनी आंबा पाहिला आणि पाय पळाले, हाताने तोडला, दाताने चवून चवून खाल्ला आणि तेवढ्यात त्या शेतमालकाने बघितलं, मला न विचारता माझा आंबा घेतला म्हणून त्यांनी येऊन थोबाडीत दिली आणि डोळे रडू लागले. म्हणजे डोळ्यांनीच काय केला होता, आंबा पाहण्याचा अपराध केला होता आणि त्या डोळ्यांनाच रडावं लागलं.
हम्म. दोष. रड.
मग तसं आमची दृष्टी काय आहे, खोटे देवशास्त्र गुरु भजतो किंवा नको असलेलं सगळं सगळं करतो आणि त्यामुळं ते खोटे देवशास्त्र गुरु वगैरे भजलो की आम्हाला अनेक जन्मामध्ये आमचं जीवन धोक्यात येतं. एकच कुदेव कुगुरु कुशास्त्राचा नमस्कार काय सांगितलं आहे पुष्पांजली पुस्तकात शेवटी एक चौकोन आहे, देवळात असेल पुष्पांजली, त्यातलं चौकोन वाचून काढा. चार लाख परस्त्री भोगल्याचं पाप लागतं.
कशाचं?
एक कुदेवादिकांचा नमस्कार केला तर चार लाख परस्त्री भोगल्याचं पाप लागतं, एवढं दोष आहे. म्हणून खोटे देवशास्त्र गुरु कधी भजायचे नाही. म्हणून आपल्याला ज्ञान झालं तर आपण असं खोटे भजणार नाही, खरेच देवशास्त्र गुरु भजणार. मग आता किती पण येऊन देत जाऊन देत आपण काय करायचं, आपण आपल्या स्वतःमध्ये राहायचं. सगळे जातात म्हणून आपण पण गेलो, आशेने गेलो, भयाने गेलो, लोक काय म्हणतील आपण गेलो नाही तर, किंवा स्नेहाने गेलो, किंवा गारव, गारव म्हणजे वृद्धी गारव, रसगारव आणि सात गारव, असं गारवाने गेलो, मोठेपणाने गेलो तरीसुद्धा काय झाला, दोष लागला.
हम्म.
म्हणून खरे देवशास्त्र गुरुच भजणार. मग आता आपल्या मंदिरातच आलेत म्हटल्यावर आपण काय करणार, आपल्या मंदिरातच आलेत ते सगळे म्हटल्यावर आता आपल्या मंदिरात आल्यावर तर नमस्कार करायला भाग आहे ना.
हम्म.
हं? काय म्हणतात,
करावं लागणार.
कशाला करावं लागणार? आपल्या शास्त्र असतं, समोर भगवान असतात, तिकडं आपण दर्शन करू शकतो की त्यांचंच करायला पाहिजे असं काही नाही आहे. मग आपण असं केलं तर आपल्याला परत लागला दोष. मग खरे देवशास्त्र गुरुच भजणार, खोटे देवशास्त्र गुरु नाही. मग हे जर आपल्याला नीट समजलं आणि द एखाद्या वेळेस त्यांना नमस्कार करायला पण परवानगी कशी दिली आहे, जर तुम्ही त्यांना तत्त्वज्ञान सांगून चौथ्या गुणस्थानात अनुभूती होते, पंचम काळात ध्यान होतं, श्रावकाला पण होतं, हे जर तुम्ही तत्त्व सांगणार असाल तर त्यांना मग पहिल्यांदा नमस्कार करून, आहार देऊन, त्यांची सेवा करून सांगा म्हणायचे महाराज.
हम्म. हम्म.
पण आपण बाकी सगळं करतो आणि तेवढंच तत्त्वच सांगत नाही,
हम्म.
हम्म.
मग ते काय झालं, चुकीचं झालं. म्हणून तत्त्व सांगून आपण काय करायला पाहिजे की त्यांचं सगळं स्थितीकरण केलं तर ते उपयोगी आहे. आणि जर तत्त्व सांगितलं नाही आणि फक्त बाकी सगळे सगळे करते म्हणून आपण पण करू लागलो तर काही उपयोग नाही. म्हणून आपल्याला किती स्वतःच्या स्वरूपाची रुची लागली तर हे बाहेरची खोटी रुची संपली. म्हणून काल काय सांगितलं होतं की आम्हाला दानाचे पण भाव व्हायला पाहिजेत. कोणी काही विचार केला का त्याच्यावर, का दिला विषय इथल्या इथं सोडून? काहीच विचार केला नाही. काय काय केला?
व्रत भावना तर व्हायला पाहिजे.
ब्रह्मचर्य व्रताची भावना केली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण अंतराय कर्माचा नाश होण्यासाठी दान करायला सांगितलं होतं. काय काय सांगितलं, कोणी कोणी काय काय विचार केला त्याच्यावर?
काय सांगितलं होतं ते सांगा.
मिळकतीचं सहा टक्के हे दानच असतं.
हम्म.
हम्म.
ते जर काढलं नाही तर ते निर्माल्याचा दोष लागतो.
इथं जैन जागृती एक मासिक मागं वाचलं होतं, तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही मी दान करतो असं म्हणा नाही तर न म्हणा, तुम्ही शंभर रुपये कमवले तर त्यातलं सहा टक्के काय झालं, दानासाठी गेलं. आणि तसंच तुम्ही ते वापरत राहिला तर तुम्हाला निर्माल्याचा दोष लागला. मग श्वेतांबरांच्या वहीच्याच ह्याच्यात खात्यात असतं की हे एवढं दान. आणि मग एकाने फॉरेनमध्ये त्यांनी असं दान वेगळं काढलं तर त्यांनी त्या ध्यान केंद्रासाठी जागा घेऊन दिली, एवढं मोठं दान त्यांचं गोळा झालं. असं आपल्याला एकदम लाख रुपये द्या म्हटलं तर द्यावं वाटत नाही, पण त्यांनी तसं थोडं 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 काय केलं, वेगळं करत करत गेले तर त्यांना ध्यान केंद्रासाठी त्यांनी जागा घेऊन दिली. मग आपण असं करू शकतो की नाही? मग काल काय सांगितलं की त्या रमा देवी का काय तिचं नाव, तर त्यांनी भारतीय ज्ञानपीठामध्ये जैन पुस्तकं छापली जात नव्हती, जैन चेअर नव्हती, तर तिनं खूप दान देऊन ती जैन चेअर तयार केली. मग आता सगळे मोठे ग्रंथ आपल्याला मिळतात ते तिथूनच मिळतात वाचायला.
म्हणजे काय असतं ते जैन चेअर म्हणजे काय?
म्हणजे इतर सगळ्यांचे पुस्तकं छापले जातात, जैनांचे छापले.
आपल्याला ऑथॉरिटी असते.
हं?
जैनांना एक चान्स असं म्हणतात.
नाही, एक विभाग त्यांचा जैनांचा पण त्यात असायला पाहिजे, ते नव्हता. मग तिनं खूप दान देऊन काय केलं, तो विभाग तयार केला. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की मला खूप दान देण्याचे भाव व्हायला पाहिजेत. आणि जर दान दिलं नाही, फक्त आपण खाणं पिणं मौज मजासाठी वापरलं तर चुकलं. मग आता किती खर्च केला इंदोरला जाऊन यायला?
त्या कुठं जाऊन आले ते विचारावं.
पाच रुपये, दहा रुपये, पाच हजार.
पाच हजार.
आणि तेच असं आपण आता दान करायचं पाच हजार म्हटलं तर काय विचार करतो?
कुठं जाऊन आले ते सांगा.
किती गेलं यश?
यशचे जास्त गेले.
कसं काय? काय वेगळं होतं का? हां, म्हणजे आपण बाहेरचं करायला काय करतो, भरपूर खर्च करतो. आणि तेच जर आपण धर्मासाठी करू लागलो, साधर्मी ब्रह्मचारींना अनुकूलता दिली तर ते जिवंत मंदिरं तयार झाली. आणि जिवंत मंदिरं तयार झाली तर आपल्या जीवनाचं जिवंत मंदिर तयार होणार. पंढरपूरला एकाने काय सांगितलं नम्रताला, तू घे व्रत, आम्ही तुला अनुकूलता देतो. घरातले म्हणले ते तीस वर्षानंतर बघू. आणि मग त्यांनी सांगितलं तू घे, आम्ही तुला सगळे अनुकूलता देतो. अनुकूलता देतो म्हणल्यावर त्यांनी खरोखरच तिनं घेतलं आणि घरातले काही जण आले नाही आले, परंतु ज्यांनी अनुकूलता दिली त्यांच्या नवऱ्याला कधी व्रताची चर्चा आवडत नव्हती.
आणि मग त्यांची त्यांनी हे लहान जीवाने इतका पुरुषार्थ केलेलं बघून त्यांना भाव काय झाले, आपण पण केलं पाहिजे. तर त्यांनी इथं येऊन बहुतेक महिन्यातनं दर महिन्यातनं तेवीस का सत्तावीस दिवसाचं घेतलं पहिल्यांदा, आणि थोड्या दिवसांनी कायमचं घेतलं. म्हणजे त्यांना काय झालं, त्यांनी त्याला अनुकूलता दिली का स्वतःला दिली? स्वतःला दिली. मग आपण सुद्धा जितकं दुसऱ्यांना अनुकूलता देतो तितकं आपल्या जीवनात पण साधना येणार, आपल्या जीवनात पण काय होणार की आपण धर्मामध्ये तरणार. आणि जर आम्ही बाहेरचंच फक्त काय कोणाला कपडे दिले, दागिने दिले, अजून काय देतो येणाऱ्यांना लग्नामध्ये, असलं सगळं देत असतो की नाही. त्याच्याऐवजी जर आपण धर्माच्या दृष्टीने साधना करा, त्यांना आपण दान दिलं आणि ते दान तुम्ही ह्या सद्दानपेटीत टाकाय, घरात लग्नात ठेवायचे सद्दानपेटी, आणि आपल्या हाताने टाकायच्या जे त्यांना द्यायचं होतं ते दिलं आणि त्यांनी त्यात टाकायचं, तर काय झालं, अनुकूलता त्यांना पण धर्माची मिळाली.
हं.
आणि आपण असं जर करू लागलो तर आपल्याला काय झालं, सगळं आपली दुर्दशा संपली. आता अनुजाला माहेरच्यांनी लग्नामध्ये तीन हजारची साडी दिली, तर तिनं लगेच तीन हजार काय केले, दान करून टाकले.
दहा.
मग हे असं आपल्याला भाव होतात का? आपल्याला वाटते बरं झालं तेवढेच आपल्याला मिळाले.
हं, हं, हं.
किंवा आपण काय करतो, सगळा पैसा खायचं प्यायचं मौज मजा करायचं ह्यात घालवतो. म्हणून मला धर्म करायचा आहे, धर्मविना कोई नाही आपला. धर्म म्हणजे काय, वस्तूचा स्वभाव, आणि तो स्वभाव कसा आहे, ज्ञानदर्शन. आणि त्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर आम्ही तरणार, आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर आम्ही तरणार नाही.
नाही.
म्हणून आम्हाला ह्या दुःखातनं तरायचं असेल, नको काय नको, तर आम्ही ह्या ज्ञानदर्शन स्वभावाला जाणलं तर आम्ही ह्या दुःखातनं तरणार.
हं. हं.
म्हणून अजून विचार करायचा आहे, मी किती करायला पाहिजे दान, किंवा मी आता एवढं वेगळं काढलं आहे असं आपण करायला पाहिजे. ऑस्ट्रेलियाच्या मध्ये ते दोघं आले होते ना आई वडील,
हं.
हं.
तर त्यांच्या मुलांनी सांगितलं, त्यांनी क्लिनिक काढलं आणि सांगितलं ह्यातलं मी किती टक्के, दहा टक्के का
हं. हं. दहा टक्के.
हां काहीतरी असं दान करू.
क्लिनिक काढलेलं.
ऑस्ट्रेलियाच्या त्या
हं.
हं. दहा टक्के घेतो.
त्यांचं काय संकल्प मला माहित नाही तुम्हाला
ऑस्ट्रेलियाच्या ते दोघे आले होते की पती पत्नी,
हो, माहिती ते त्यांनी
त्यांनी.
तर त्यांनी हां हे होते की दहा टक्के मुलांनी दान काढलं
सांगितलं होतं. हं. मी होतो. हं. सांगितलं. त्यांनी काढतेतच म्हणले.
आणि पाठवून पण दिलं लगेचच.
हं.
मग त्यांनी जसं केलं तसं आम्हाला सुद्धा करता येतं आहे.
हं.
किंवा तिथं पुण्याला सुद्धा चैताली म्हणून मुलगी आहे, ती पण स जॉब करते, तर तिनं सुद्धा काय करायची, सारखं पाठवायची चाळीस वगैरे. पण ते दोघं आले मिळून, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला महिन्याला आम्ही किती पाठवू सांगा, गरज किती असते तर कोणाला द्यायचं म्हणलं. म्हणलं आम्ही तसं सांगू शकत नाही, म्हणलं तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही द्या.
द्या.
मग असं सांगितल्यानंतर त्यांना काय करायचं ते करू देत. आपण असं इतकं द्या तितकं द्या म्हणलं तर काय झालं, चुकीचं झालं.
हं.
म्हणून आपल्याला सुद्धा काय भाव व्हायला पाहिजेत, मला आपण भरपूर द्यायचं आहे, करायचं आहे, असे भाव करायचे, म्हणजे आपोआपच आपण ह्या संसाराच्या संकटातनं सुटतो.
द्यायचं.